आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांना 16,000 रुपये मानधन द्या, बिरसा फायटर्सची मागणी. आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवकांना शासन निर्णयानुसार 16,000 रुपये सुधारित मानधन द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक 17/9/2011 अन्वये आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवकांना 6,000 रुपये मानधन देण्यात येत होते. संदर्भीय पत्रान्वये महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई, शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2020/प्रक्र 260/NTA 1 दिनांक 17 फेब्रुवारी 2023 अन्वये प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवकांना सुधारित मानधन 16,000 रुपये दिनांक 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्यात आले आहे. तरी आपल्या प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवकांना अद्यापही 6,000 रुपये मानधन देण्यात येत आहे. महागाईच्या या काळात एवढ्या तुटपुंज्या मानधनावर काम करणे शिक्षण सेवकांना परवडत नाही. नाईलाजास्तव शिक्षण सेवक हे 6,000 रुपयात आपलं प्रपंच चालवत आहेत. एवढ्या कमी मानधनावर त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करणे अशक्य बाब आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानाचे काम करणाऱ्या शिक्षकांना सन्मानाने 16,000 रुपये इतके मानधन सुधारित शासन निर्णयानुसार मिळणे आवश्यक आहे.